उपस्थित रसिक प्रेक्षकांना शाहिरी मानाचा मुजरा. हा, आता बुवांना पेटवणार. बुवाच्या उरात आग लागे, धडधडते बुवांच्या. वा बुवा वा, काय बाजू मारून गेला तो. हा बुवा, तुमच्या प्रत्येक शब्दाचं उत्तर देणार हा सुरेश राऊत. हा बुवा म्हणाले तुमची साला काढणार. बुवा बघितली तुम्ही माझी काय साला काढलात ती. बुवा तुमचा गण तुमची गवळण माझ्याकडे कार्ड रेडी आहे. टायमाचं बंधन असतं बुवा. पहिल्या बारीला सव्वा तास झाला होता तुमच्या, आणि दुसऱ्या बारीलाही सव्वा तासच घेतला. अहो उद्या ह्या लोकांना कामावरती जायचं आहे, काही जणांना मुंबईला जायचं, स्वतः मलाही मुंबईला जायचं सातच्या गाडीनं उद्या रविवारी माझ्या ऐरोलीला बारी आहे. म्हणून मी फक्त तुम्हाला सूचना केली बुवा, झुमकावाली गवळण माझी युट्यूबला नमनाची आहे बघा, ती गाणी ती चाल ऐका. हा एक शायरी घेऊया बुवा. ही दोन हजार दोन साली माझी आवडती शायरी माझ्या मनापासून लिहिली आहे, ती शायरी मी आज तुम्हाला बोलतोय. आ आ आ जिस जाम में मिठास नहीं वो जाम नहीं, जिस जाम में मिठास नहीं वो जाम नहीं, जो आम रस से भरा नहीं वो आम नहीं, और सुरेश राऊत को हराना संदीप बुआ तुझ जैसे बच्चों का काम नहीं. कभी गलती से हमें ललकारना नहीं, क्योंकि हम शेर हैं. मैदानी जंग में उतरे, शिकार करने उतरे तो पीछे हटते नहीं, क्योंकि शिकार करना हम जानते हैं और पूरे अंदाज है. तुम जैसे भौंकने वाले कुत्ते कभी काटते नहीं. आ, आ, हा आता बुवांच्या विषयाकडे येऊया. बुवा आम्ही तुम्हाला उत्तर दिलं तुमच्या प्रश्नाचं.
बुवा, हिंदू संस्कृतीप्रमाणे सहा शास्त्र, अठरा पुराण असे अनेक ग्रंथ ऋषी महंतांनी लिहिलेले आहेत. तुमच्या प्रश्नाचं उत्तर आमच्या वाचनामध्ये आले. जो आमच्याकडे ग्रंथ आहे, माझ्या वडिलांनी त्याचं नाव सांगितलं, त्या वाचनात, त्या पुस्तक, त्या ग्रंथामध्ये ते, ते उत्तर होतं, ते आम्ही तुम्हाला दिलं. नाही पटलं तर नाही पटलं, पण आम्ही तुमची दिशाभूल, आम्ही या रसिकांची दिशाभूल केली नाही बुवा. जे आमच्याकडे होते ते आम्ही तुम्हाला दिलं बुवा. आता पुढचा विषय, माझा प्रश्न. दोन हजार पंधरा साली तुमची आणि माझी भेट झाली होती जुगाई देवीच्या मंदिरात. एवढ्या वर्ष का झोपला होता हो काय? माझ्या राऊत माझा माझा हा पंधरा वर्षापासूनचा सवाल आहे. मग तुम्ही का नाही आधीपासून उत्तर शोधून ठेवलं आणि म्हणते आमच्याकडे उत्तर आहे, मग देऊन टाकायचं होतं. आम्हाला पटलं असतं तर आम्ही मान्य केलं असतं मोठ्या मनाने. बुवा, बाजू मारता आम्हाला पण येतं. कच्च्या गुरुचा चेला नाही, बाळ राऊताचा पोर आहे. नादाला लागायचं नाही, सोलून काढीन बुवा. पुढे कधीही बारी होऊ दे, मी तिथे हजर असेन. आणि मला ठाव आहे संदीप बुवा, तुमची हीच गाणी आहेत. त्यावेळी दोन हजार पंधरा साली पण तुमची हीच गाणी आणि आज पण हीच गाणी. अहो जरा या रसिकांना नवीन काहीतरी द्या. आज मला अपेक्षा होती बुवा, तुझ्याच वाडीत, तुझ्याच गावात तुझा माझा सामना आहे, आज नवीन काहीतरी मला मिळेल या अपेक्षेने मी आलो होतो. पण बुवा अजून तुम्ही कोंबडीच्या अंड्यात आहात, त्या अंड फोडून बाहेर या. हे जग मोठं आहे, विस्फारलेलं आहे, त्या समुद्राचा विचार करा बुवा, कारण हा बाळ राऊताचा शेर आहे. हा एक गाणं घेऊया दादा. बुवा शोभेल का हा कावळा या हंसाच्या जोडीला, काव काव मेला करतो म्हणे कोण नाही तोडीला, काव काव मेला करतो म्हणे कोण नाही तोडीला, काव काव मेला करतो तोडीला, काव काव मेला करतो म्हणे कोण नाही तोडीला. समुद्र तटराज धर्म प्रधान, दारिद्र्य नव्हते होदारी, दारिद्र्य नव्हते होदारी, दारिद्र्य नव्हते होदारी. त्या राज्यात एक वैश्य ब्राह्मण सुख वैभवाने भारी, सुख वैभवाने भारी.
त्यांच्या मुलांचा उष्ट खाऊन त्याने देह फुगविला. गाव गाव मेळा करतो म्हणे कोण नाही तोडिला. गाव गाव मेळा करतो म्हणे कोण नाही तोडिला. हॅलो बुवा, पुढचा विषय तुमचा. संदीप बुवा, शाहीर या नात्याने मी तुमचा आदर करतो, सन्मान करतो. बुवा, तुम्ही गाडी चालवताय त्या गाडी चालवायला स्टेपनी लागते हे मला काय माहित नाही, हे रसिकांनी जाणलंय, बरोबर की नाही? ड्रायव्हर संदीप बुवा आहेत की संजय बुवा ते मला माहित नाही, पण बुवाला स्टेपनीची गरज लागते. बुवा स्टेपनी सोडा, जग बदललंय, जगाच्या प्रमाणे चाला. खरंच तुमचा आवाज सुंदर आहे. मी पहिलेच सांगितलं, जे चांगलं ते मी चांगलं बोलतो. फक्त तुम्हाला सूचना करतो बुवा, स्टेपनीची गरज सोडा हो. खरंच खूप छान शाहीर आहात तुम्ही आणि अभिमान आहे बुवा की माझ्या पंचक्रोशीमध्ये माझ्या जोडीला तोड देणार कोणतं शाहीर आहे. मी कोणी मोठं नाही हा, पण अभिमान आहे तुमच्याबद्दल बुवा. पण ती स्टेपनीची गरज बुवा सोडा. तुम्हाला स्टेपनी लागली याचा अर्थ होतो की बुवाच्यात काय दम आहे का? बुवाच्यात दम नाही आहे, म्हणून बुवा स्टेपनी सोडा. हा, पुढचं गाणं घेऊया जरा, वाजव दादा.
हॅलो बुवा, गाण्याकडे लक्ष असू द्या, फक्त शॉर्टकट मध्ये ध्रुवपद घेणार आहे बुवा, कारण मला अजून दोन गाणी बोलायची आहेत. कारण एका रसिकांची चॉईस आहे, त्यांचं नाव आहे नामदेव विठ्ठू कांबळे. यांचं असं म्हणणं आहे की सडवली गावच्या जुने वस्ताद बाळकृष्ण राऊत यांनी एक गाणं म्हणावं. नक्कीच त्यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय, मंडळ आभार आहे. खरंच तुमची नक्की इच्छा पूर्ण केली जाईल म्हणून शॉर्टमध्ये करतोय. अग शक्तीवाली तू बाय, तुझी फुकाची धडपड, तुझी उगाची धडपड, तुझी उगाची धडपड, सारे जनांना माहित हाय, सारे जनांना माहित हाय, बुवा बाईच्या वर चढ. बाईच्या वर चढ म्हणजे बुवा मी पुरुष, मी शंकर श्रेष्ठ आहे. तुम्ही तुम्ही मायेचा विषय मांडलात, शंकराला माझ्या मसनात पाठवलात, कुठे पाठवलात, ऐकलं मी ते, म्हणून म्हणतोय अग शक्तीवाली तू बाय, तुझी फुकाची धडपड, तुझी फुकाची धडपड, तुझी उगाची धडपड, साऱ्या जणांना माहित हाय, बुवा बाईच्या वर चढ, साऱ्या जणांना माहित हाय, बुवा बाईच्या वर चढ, साऱ्या जगाला माहित हाय, बुवा बाईच्या वर चढ, साऱ्या जगाला माहित हाय, बुवा बाईच्या वर चढ. शक्ती तुऱ्याच्या सामन्यात सवळाच्या बाबाची रीत, तुला राहावं लागल ग सदा माझ्याच मर्जीत, सदा माझ्याच मर्जीत, सदा माझ्याच मर्जीत. तुझा लगाम हाती हाय, तुझा लगाम हाती हाय, तुझी विजयी गौरदोड, तुझी विजयी गौरदोड, तुझी विजयी गौरदोड, साऱ्या जणांना, साऱ्या जणांना, साऱ्या जणांना माहित आहे बुवा बाईच्या वर चढ, साऱ्या जगाला माहित आहे बुवा बाईच्या वर चढ, साऱ्या जगाला माहित आहे बुवा बाईच्या वर चढ. ओ शोभा. माझे वस्तीत वस्ताद वडील बुवा, पुन्हा तुमच्याकडे वळतोय.
बुवा गण गवळण आणि पद गायला. बुवा बाबू रंगेले घराण्यातील शीघ्र कवी वासू माने घराण्याचे आम्ही शाहीर आहोत. आजपर्यंत रंगमंच मुंबई रंगमंचापर्यंत कार्यक्रम बुवा करतो, पण शास्त्राला धरून गाणी बुवा गातो. पण तुम्हाला माझा गणाचा किंवा गवळणीचा आणि पदाचा सारांश काही कळालेला नाही. तुम्हाला मी एक टीप दिली होती, हा जो कलियुगामध्ये या पृथ्वी भूतलावरती जो बैल फिरतो तो बैल पूर्वजन्मीचा कोण आहे, त्यातले दोन उत्तर तुम्हाला बुवा मी सांगितले होती, पण ते तुम्हाला नाही जमलं बुवा. विचार अभ्यास करा बुवा, तुमचं घराणं ज्ञानीवंत आहे याची मला जाणीव आहे. अभ्यास करा अजून बुवा, अभ्यास, नंतर आम्हाला ज्ञानाच्या गोष्टी शिकवा. हा.
प्रेक्षकांच्या प्रेक्षकांच्या विनंतीमुळे एक छोटंसं गाणं मी बोलणार आहे, पण तत्पूर्वी संजय बुवांना दोन शब्द मला सांगावेसे वाटत आहेत. संजय बुवा, आतापर्यंत तुमच्या आमच्या बऱ्याच बाऱ्या झालेल्या आहेत आणि तुमच्या चार बाऱ्यांची मी जी प्रश्नांची उत्तरं दिली ती तुम्ही तंतोतंत पटवून घेतलेली आहेत बुवा. मी माझा मोठेपणा सांगत नाही. आणि जे आता तुम्हाला उत्तर दिले बुवा, हे उत्तर मी ग्रंथ आधारे दिले. हा, अहो प्रत्येक लेखकाची वेगवेगळी ही असते, प्रत्येकाची मतं वेगळी असतात. तुम्ही मी नाही म्हणू शकत नाही की माझं उत्तर बरोबर ह्यांनी मानून घेतलं नाही. प्रत्येकाची मतं वेगळी आहेत. तुम्हाला परवाचीच गंमत सांगतो. हा सचिन कदम शाहीर ह्याने विषय गेल्या वर्षी टाकलेला, मी फोडला. दहा ग्रंथाचा एक ग्रंथ माझ्याकडे असं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये दहा ऋषींनी तो ग्रंथ लिहिलेला आहे. प्रत्येकाचं मत वेगळं आहे. मी एका ऋषीच्या मताने त्या ग्रंथाचं उत्तर दिलं, अर्ध उठून ते उत्तर त्याने पटवून घेतलं आणि मला बोलला, बुवा अर्ध उत्तर तुम्ही दिलं ते पटलंय, पण अर्ध मला पटत नाही. ठीक आहे म्हटलं, तशी ही परिस्थिती आहे. ते त्याचं उत्तर मी ह्या यंदा ह्या तेवीस जूनच्या बारीला पूर्णपणे पटवलं आणि त्यांनी पटवून घेतलं. असेल बुवा, मी नाही म्हणत नाही, पण पुढची बारी होईल ना तेव्हा तुमचं उत्तर जरूर तुम्हाला मिळेल. आता छोटंसं गाणं घेतो. पसरून दोन्ही पंख कोंबडी, कोल्यावरती मारून उडी, ही जिवंत राहील का? हा वाघा घरचा बोकड पाहुणा जिवंत जाईल का? हा वाघा घरचा बोकड पाहुणा जिवंत जाईल का?
हा वाघा घरचा बोकड पाहुणा जिवंत राहील का? हा वाघा घरचा बोकड पाहुणा जिवंत राहील का?
अरे पसरून दोन्ही पंख कोंबडी, कोल्यावरती मारून उडी, जिवंत का हा वाघा घरचा बोकड पाहुणा परत जाईल का? हा वाघा घरचा बोकड पाहुणा जिवंत राहील का? हा वाघा घरचा बोकड पाहुणा जिवंत राहील का? दर्याला गिळ कशी तुझी तरी आगी ना दर्याला गिळ गरुडाला गिळ कशी तरी आगी ना दर्याला गिळ गरुडाला गिळ कुठं बिळातली नागी ना गरुडाला गिळ गरुडाला गिळ गरुडाला गिळ गरुडाला गिळ. श्वान पुच्छ हे नळीत घालता सरळ होईल का? श्वान पुच्छ हे नळीत घालता सरळ होईल का? हा वाघा घरचा बोकड पाहुणा परत जाईल का? हा वाघा घरचा बोकड पाहुणा परत जाईल का? बघ जमला थाट उंदरांचा जमला मळ्यात, बघ जमला थाट. म्हणती बांधूया घाट ही मांजराच्या गळ्यात, म्हणती बांधूया घाट. कवी वासुदेव म्हणे कर्म हे प्रसिद्ध होईल का? ही वाघा घरचा बोकड पाहुणा परत जाईल का? हो वाघा घरचा बोकड पाहुणा परत जाईल का? वाघा घरचा बोकड पाहुणा परत जाईल का? वाघा घरचा बोकड पाहुणा परत जाईल का? बसवून दोन्ही तुमचं पोपटी त्यावर मारून उडी जिवंत राहील का? वाघा घरचा बोकड पाहुणा परत राहील का? अहो वाघा घरचा बोकड पाहुणा परत
अत्याचार होत आहेत, अपहरण होत आहे, लहान मुलींवरती अत्याचार होत आहेत, महिलांवरती अत्याचार होत आहेत. त्या अनुषंगाने मी सामाजिक गीत एक सादर करतोय, लक्ष असावं. न्यायासाठी आकांताने विणविते ही माय, न्यायासाठी आकांताने विणविते ही माय, सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय, सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय, सांगा सांगा या
नारीला मिळेल का न्याय? सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय?
आ न्यायासाठी आकांताने विणविते ही माय, न्यायासाठी आकांताने विणविते ही माय, सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय, सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय.
सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय? सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय?
मायाभूमीच्या मातीतून अंकुर उगवला, वासना वृत्ती माणसानं डोकं ते फिरवलं, वास
माणसाने डोकं ते फिरवला, वासवृत्ती माणसाने डोकं ते फिरवला.
माणसाची माणुसकी राहिलीच नाही, माणसाची माणुसकी राहिलीच नाही, सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय, सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय.
सांगा या नारीला मिळेल का न्याय?
आकंदान घ्या हो जोडून सांगती रडून, न्यायासाठी अन्न पाणी दिलं ते सोडून.
न्यायासाठी अन्न पाणी दिलं ते सोडून, न्यायासाठी अन्न पाणी दिलं ते सोडून.
उभ्या आयुष्याच मुलीच्या भविष्याच काय, उभ्या आयुष्याच मुलीच्या भविष्याच काय, सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय, सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय. न्याय मागावा आम्ही देव कोणापाशी, हाच प्रश्न माझा आहे देवा तुझ्या पाशी.
हाच प्रश्न माझा आहे देवा तुझ्या पाशी, हाच प्रश्न माझा आहे देवा तुझ्या पाशी.
भरून कशी निघेल देवा याची भरपाई, भरून कशी निघेल देवा याची भरपाई, सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय, सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय.
सांगा या नारीला मिळेल का न्याय? सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय?
नित्य नेहमी नराधम ते करत दिल गुन्हा, याच्यासाठी शिवरायाने जन्म घ्यावा पुन्हा.
याच्यासाठी शिवरायाने जन्म घ्यावा पुन्हा, याच्यासाठी शिवरायाने जन्म घ्यावा पुन्हा.
कवी संदीपाची लेखणी विनविते हाय, न्याय मिळ नाही तोवर माघार घेणार नाही. सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय? सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय?
सांगा या नारीला मिळेल का न्याय? सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय?
न्यायासाठी आकांताने विनविते ही माय, न्यायासाठी आकांताने विनते ही माय. सांगा सांगा या नारीला मिळेल
सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय? सांगा सांगा या नारीला.
योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा. तुझे कारणी, तुझे कारणी, तुझे कारणी देह माझा घडावा, तुझे कारणी देह माझा घडावा.